हा बघा मित्रांनो, इकडे लागल्या बोई. अर आणि जरा उंच पकडा. दोन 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 काय साईज आहे मामा, एकदम मस्त. हे बघा
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense.
आता माशांचा थरार बघूया आपण इकडे.
They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me. But they hate when you're successful cause they try to be. They sit there being judgmental because you're trying things. And they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't slack off.
हा <laughs>
Wake up every morning, make a good impression on your boss. Don't do anything that I wouldn't do. And when you're making money, make sure you don't spend it too soon.
video
<laughs> Fuck that, I'll do what I wanna do. I got a different path from everyone, and that includes you. You don't need to tell me how to live life. And these times it feels like nobody is right, yeah.
एक number.
So I'ma figure out what else to succeed, and then invest all of my time into that and proceed. I need whatever the hell can make me happy, and I don't think you have a clue what could that be. They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense.
Yes, पाक fishing, जाळ fishing, जाळ.
When I keep dreaming I'll be famous.
हे बघा पूर्ण एक फ्लोअर आहे तो आपण, तो बघा लागला तिकडे, लागली पण तिकडे. बघू दादा.
I am a rebel, I think
हे बघा जाळं लावताच लागला लगेच. साईज बघा मित्रांनो, बोय साईजची बघा, बोयची साईज एक हा आहे त्याचा आपण इकडे हा एंड केलेला आहे. दादा तिकडे लागला, दादा इकडे लागला, इकडे इकडे इकडे. हा दुसरा आहे, हा इकडे एक लागलेला आहे. दोन झाले, दोन बोई. दादा पुढे एक लागलाय. हा बघा इकडे थडपडतोय, थडपडतोय, हा थडपडतोय बोय मासा. बघू इकडे, हा इथेच कुठेतरी आहे. अरे हा बघा, हा बघा, हा बघा, साईज बघा काय आहे, जबराट साईज. अरे सुटला मित्रांनो त्याचा आज गुड. अरे हाय हाय इकडे, अरे केवढा आहे, जबरदस्त साईज लागली परत बाजूलाच. अरे काय साईज आहे रे मित्रांनो, बघू शकता, बिग साईज.
हे ह्याच पकडा बघा.
मान पकडावर.
बोईची साईज बघा मित्रांनो, सरांनी एक बोई काढलेला बाहेर, एक नंबर. <laughs> तीन बोई लागले मोठे मोठे. हा बघा इकडे, अरे वा काय साईज आहे जबरदस्त, याच्यापेक्षा मोठा. तो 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 गेला, अटकला अटकलाय.
आता याच्यामध्ये
बोयट्यांचा पाऊस. हा तिकडून बाहेर काढा, मान पकडा नाही तर तो बुटकन बाहेर जाईल ते.
फक्त मान पकडा.
हे बघा दोन एका साईजलाच. हम्म जबरदस्त. दादा हे दाखव तीन हातातले. हे बघा. अरे गेला गेला गेला, पकडलाय पकडलाय. हम्म, पकडा जोरात. हे बघा बोयटाच बोयटा. तर मित्रांनो सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे. या बोयटा. हा बघा मित्रांनो इकडे लागल्या बोई. अर
गेला.
नाना हाय. हम्म, घ्या.
अबे हे खाली पडला.
दोन आहे दोन आहे दोन आहे. हम्म.
शूटिंग चालू आहे.
चालू आहे शूटिंग. <laughs> गेला काय तो?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
एकाच्या नादामध्ये दुसरा गेलाय, तो अटकेल तो. परत इकडे जर वळला ना तो. हम्म डोकं पकडा फक्त. हम्म, पकडा खेचावरती डोकं. हम्म. <laughs>
हा बघ. मागे हात तुला पकडा बघा.
हम्म, द्या इकडे. हम्म. हम्म.
आता शिकलो भाई.
Yes perfect. सांबार एकदम सफेद सफेद आहे बोयटा.
होय मच्छी.
हम्म.
मामा पुढे पण आहे, पुढे पण आहे, ते बघा.
एका एका ठिकाणी दोन पडले.
हा सर पकडा सर,
तो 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 तिकडे दोन तीन पडले.
ठीक आहे सर.
ते आपली पिशवी नाही आणली ना मामा.
खिशात.
हे बघा इकडे बघा, दोन लागले बघा.
थोडं लांब आहे.
हम्म हा बघा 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 मामा इथे, मामा इथे.
चांगला लागला पाहिजे.
हम्म.
तो लय छोटे मामा.
हे जालाच्या हिशोबाने
माझा हात भरलाय आता.
खिसा आहे का? खिसा टाका
हा सोडात मध्ये.
सर. ऐका ना, आम्ही असं ना, आम्ही
हा.
फोन घेता तसं नाही. जाल कसं माहिती?
हा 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 वेट वेट. हे बघा इकडे दोन आहेत, हे इकडे दोन आहेत, हे बघा.
जाला एकच नुसते घ्या काढा.
अरे वा,
हे खिशात आहे.
खिशात ठेवला मावरा. <laughs>
हा हा खिशातला मासा.
थांब थांब.
ओ अजून एक आहे.
दोन आहे दोन.
आले, तुम्ही पण आले बघा. मित्रांनो बघू शकता हे कोइन fishing आहे. इथे बोय मासे आपण आता पकडणार आहोत. बघा कशा प्रकारे हा इकडे खाडीचं पाणी येते, खाडीचं पाणी इकडून या कोईनमधून बाहेर पडतंय. तर दादा बघा कोईन बाहेर काढणार. वन टर्म झालेलं आहे सकाळी, सेकंड टर्म चालू आहे आता. म्हणजे ह्या टर्मला लकी ड्रॉ आहे आता, भेटतील ते आपले.
झाले का? तिकडे चालू कोणी आणले?
आ आली बाहेर, आली बाहेर.
दोन चार आवाज येतात. काय रे?
हाय हाय,
मोऱ्यान सगळे मोठ्यान बारक्यान बारीक दाखव.
आणा बाहेर. एकच लावलेली. बघा हे कसं बनवलेलं आहे, केवढं कोईन आहे ते. अरे हाय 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 हाय. हम्म. आणि जरा उंच पकडा, ते पडताना दिसले पाहिजे.
होतं त्याचा फोटो नको घेऊ.
नाही नाही.
हा, वडा आलाय तो.
अरे हा हा.
हा हा अच्छा, हे खात नाही.
पण ते लागलं नाही. खातात रे, पण मोठा पाहिजे.
अच्छा, सोडलेलं त्याला पण.
ताप येतो लगेच.
आणि मामा हा कुठला आहे?
वाईस वाईस रावस रावस कर रावस, त्याला रावस सोडून टाक.
वाईस रावस कोईनला लागलेला आहे आणि खूप सारी मच्छी आपण कॉईनमध्ये आता पकडलेली आहे. हे बघा.
फोटो काढ माझा एक.
आपल्याकडे डोकरू बोलतो त्याला.
हम्म
एक नंबर मच्छी.
हम्म
हे काय बघ इथे.
खालून लागलाय. <laughs> हा लागला लागला हाताला. बघा मामा पण इकडे, मामानी पण काढलाय. मामा खिशात भरतायत. हा साईज बघा, बोईची साईज. आ अरे दोन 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 काय साईज आहे मामा, एकदम मस्त साईज आहे, मोठी मोठी सफेद सफेद एकदम बोईटात. चला लोकांचं अजून काम बाकी आहे. पिशवी पिशवी
असं पकडा, पकडा ना, असं कसं
हम्म, आला बाहेर करतोय. हे बघा
हे काय पण ते मला माहिती आहे ना, ते तीन तास तीन तासामध्ये पाच पाच नाही काय आजार नाही.
सेमच आहे. व्हिडिओ घेतो. बघा केवढं मोठं झाड आहे, boifishing झालेली आपली. बघा छान बोय भेटले. चला एंड झालेला याचा.
मस्त तयार करून टाकणार व्हिडिओ.
चला निघायचं.
खाली
कोणाच्या?
आमचे मगरी आहेत ना नदीत पण.
हा मगरे आहेत ना ते.
हा मगरी असल्यामुळे.
हा, तिकडे मारतात जाम.
आमच्याकडे मास हा इकडे बसू ना.
दादा, इकडे बसव.
बसा ना, मग आपल्याला काय नाही, पण ते बिचेल सगळं तुमचं.
कट्टप्पाच्या आईने फोन केला त्याने. एकोणतीस वर्षाचा आहे तो.
हा का?
बॉडी
हा.
Body builder.
मार्केटला गेलं तर मोडीच सांगायचं त्याला.
मोड्या मोड्या.
हा, मोड्या.
मोड्या मोड्या.
एका वर्षी, पहिल्या वर्षी.
वेगळा वेगळा मावरा आहे. ओय, अबक उडी मारते.
मागे मागे माते बरं का.
बोई.
नाही, ती
वहिनी सांगेल, पॅन्ट खराब करून आलं.
.